नमस्कार, मी ऋत्विज चव्हाण, एक हॉटेल व्यावसायिक आहे आणि सध्या बावीस तारखेपासून म्हणजे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून जी एस टीचे दर रूम्सवर, हॉटेल रूम्सवर कमी करण्यात येणार आहेत. हे सर्व हॉटेल व्यावसायिकांना एक अ, सकारात्मक बाब आहे. लहान व्यावसायिक, हॉटेल व्यावसायिक आणि मध्यम व्यावसायिक यांच्यासाठी हा खूप फायदा होणार आहे, कारण अ, एकीकडे कर वाढ आणि महागाई असे दोन्ही मिळून अ, जे हॉटेल व्यावसायिक होते हे अ, कुठेतरी भरडले जात होते आणि त्यातून या सुटका देण्यासाठी ही जे नवीन कर प्रणाली केली आहे जी एस टीची, ती स्वागतार्ह आहे. यामध्ये अ, मोठे जे लक्झरियस हॉटेल आहेत हे वगळण्यात आलेले आहेत. त्यांचे अठरा टक्के आहे ते अठरा टक्केच ठेवलेले आहे. तर लहान व्यावसायिक आहेत, लहान हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांचे जे रेट शून्य ते हजार आहेत त्यांनाही वगळण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे हजार पासून ते सात हजार पाचशे पर्यंत फक्त पाच टक्के कर हा लावलेला आहे. त्यामुळे ही खूपच चांगली बाब आहे हॉटेल व्यावसायिक आणि हॉटेल इंडस्ट्रीसाठी, कारण अ, ही व्यवसाय वाढवण्यासाठी आणि ग्राहक आणि हॉटेल व्यावसायिक या दोघांसाठीही ही चांगली राहील.